गणेश प्रल्हाद घुले. महाराष्ट्राच्या मध्यभागी पडुळी या शांत गावातील शब्दांवर प्रेम करणारा एक संवेदनशील कवी अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे गणेश प्रल्हाद घुले. घनसावंगी, जिल्हा जालना इथून गणेश घुले यांचा ज्ञान आणि सर्जनशीलतेचा प्रवास सुरू झाला. रसायनशास्त्रात MSc आणि मराठी विषयात MA करून त्यांनी भाषेच्या सौंदर्यासह विज्ञानाचा समतोल देखील राखला आहे. ते सध्या बालकादंबरी या विषयावर PhD करत आहेत. थोडक्यात शिकणे आणि शिकवणे याचा शोध त्यांनी कायम सुरू ठेवला आहे. गणेश यांच्या लेखणीतून गावाकडची कविता आणि सुंदर माझी शाळा यासारखे काव्यसंग्रह जन्माला आले. त्यांच्या साहित्याला महाराष्ट्र प्रतिभा आणि अभ्युदय यासारख्या दिवाळी अंकांनी पसंती दिली आहे. जिभेला चवीचे कळते सारे ही कविता बालभारतीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये पोहोचली. या कवितेने बालमनावर अक्षरशः गारूड घातला आहे. ऑल इंडिया रेडिओ पासून ते साहित्य संमेलनापर्यंत त्यांचा आवाज घुमतोय. सुंदर माझी शाळा या अनोख्या संगीत प्रयोगाद्वारे गणेश यांची कविता महाराष्ट्रातील 80हून अधिक शाळा आणि साहित्य संस्थांपर्यंत पोहोचलीय हे विशेष. एक कवी, एक कथाकार, एक बालकादंबरीकार गणेश प्रल्हाद घुले यांना कविता या साहित्य प्रकारासाठी Yashwantrao Chavan Centre चा पहिला ना. धों. महानोर पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर साहित्य प्रकारामध्ये कवी गणेश घुले यांना विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराचा स्वीकार करावा. महानोराचा मराठवाडा आणि खानदेश या दोन्ही भागावर अधिकार असलेले गणेश घुले इथे आहेत.